आपली 3 तारखेपासून जी उपासना सुरू होते, उन्हाळा सुरू होतोय आणि उन्हाळ्याचा दाह आपल्याला त्रासदायक होऊ नये म्हणून तोंड येणं, मूळव्याध किंवा आपल्याला पित्त होणं, ह्या उन्हाळे किंवा उन्हाळे लागणे हे सुद्धा आपल्याला आपल्या स्तोत्रमंत्रामुळे कमी होतं. आणि एक अग्नीची आपण अग्नीचा मंत्र म्हणणार आहे की बाबा रे अग्निदेवते आम्हाला त्रास होऊ देऊ नकोस, त्याचा मंत्रही म्हणणार आहे. आणि त्याचबरोबर त्याला आपण शांत करण्यासाठी वरुण स्तोत्रसुद्धा म्हणणार आहे. <coughs> सॉरी, वरुण स्तोत्र अशासाठी की त्या वरुण स्तोत्र म्हणजे पाऊस यावा म्हणून नाही आहे, तर अग्नीचा दाह आपल्याला बाधू नये म्हणून वरुण स्तोत्र म्हणणारे, मंत्र म्हणणारे. शिवाय आपण स्वधा आणि स्वाहा स्तोत्र आपण म्हणणार आहे की ज्या अग्नीच्या ह्या पत्नी आहेत, एखाद्या घरात गेलं आणि आपल्या एखाद्या स्त्रीची म्हणजे त्या ज्या घरात गेलं आहे त्या स्त्रीचं जर तुमचं चांगलं जमत असेल म्हणजे बोलणं वागणं, तरच तिचे पती, तिचे घरातले जे पुरुष मंडळी आहेत ते आपल्याला आपलंसं करू शकतात किंवा आपल्याला मान देतात. त्याचप्रमाणे अग्नीला जर प्रसन्न करायचे, अग्नीची जर कृपा आपल्यावर व्हावी असं वाटत असेल तर स्वधा पत्नीला आणि स्वाहा या दोघी पत्नींना आपल्याला खुश करायचं आहे. आणि ही दोन्ही स्तोत्र आम्ही 21 दिवस मोफत म्हणणार आहे. आणि यासाठी ज्यांना ज्यांना या पित्ताच्या प्रकृतीचा जो काही त्रास आहे त्यांनी सर्वांनी आमच्या या उपक्रमास जोडा. याची अगदी नाममात्र 441 रुपये 21 दिवसाची दक्षिणा आहे. आणि रोज आम्ही स्तोत्र म्हणणार आहे 9 वेळा आणि मंत्र जे आहेत ते 108 प्रत्येकी तिघंजणं म्हणणार आहे. त्यामुळं जास्तीत जास्त जण जोडले जा अशी मी आपणा सर्वांना विनंती करेन. आता आपण स्तोत्र बघूया की स्तोत्राचे शब्द तरी काय आहेत, काय आपण अग्नीला जर आपण
ब्रह्मोवाच स्वदोच्चारणमात्रेण तीर्थस्नाये भवेन्नर मुच्यते सर्वपापेभ्यो वाजपेय फलं लभे। स्वदा स्वदा स्वदेत्येवं यदि वारत्रयं स्मरेत् श्राद्धस्य फलमाप्नोति कालस्य तर्पणस्य च। श्राद्धकाले स्वदा स्तोत्रं यः शृणोति समाहिता लभेत् श्राद्धशतानां च पुण्यमेव न संशय। स्वदा स्वदा स्वदेत्येवं
त्रिसन्ध्या पठेन्नरः प्रियां विनीतां च लभेत् स्वाग्निमृतं पितॄणां प्राणमात्म्यां च द्विजप्रियमनरूपिणी श्राद्धदिष्टादिदेवी चं श्राद्धादीनां फलप्रदां भैरं च संप्रियेन्तु गृहीणां हेतवे नित्यात्वं सत्यसत्त्वं गुणातिवासि सुव्रते अभिर्वाच भावसृष्टप्रलये तव।
स्वस्तिश्च मानमा स्वादा सदादं दक्षिणा तथा
निरूपिताश्च
कर्मिणां पुरास्ति गोलोको राधिका सखी धृतोऽस्मि कृतं तेन स्वधा
कर्मिणां इत्येवमुक्त्वा स ब्रह्मा ब्रह्मलोके च संसदे तस्थौ च सहसा सत्य स्वदा साविर्बभूवः। तदा पितृभ्यः प्रददौ तामेव कमलाननां तां सम्प्राप्य ययुस्ते च पितरश्च प्रहर्षिता। स्वदास्तोत्रमिदं पुण्यं यः शृणोति समाहिता स स्नातः सर्वतीर्थेषु वेदपाठफलं लभेत्। इति श्री ब्रह्मवैवर्त महापुराणे प्रकृते खण्डे ब्रह्माकृतं स्वदास्तोत्रं सम्पूर्णम्।
उद्या आपण स्वाहा स्तोत्र बघूया आणि जास्तीत जास्त जण जोडले जा की जेणेकरून तुम्हाला त्रास कमी व्हावा उन्हाळ्याचा. यासाठी आम्ही 21 दिवस आपल्यासाठी उपासना करतोय. जास्तीत जास्त जणांनी सहभागी व्हावं. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु.